एकाएक गुज बोलतो निर्वाण निवृत्ती चरण आठवुनी अर्धमात्राक्षरी अक्षरे पाहती अनाक्षरा परती बाईयानो रजतम सत्व याहुनी निराळे लक्ष ही वेगळी निवृत्ती जाणे ध्येय ध्याता ध्यान परताजीचा खेळ ज्ञेय ज्ञाता ज्ञान याची साक्ष. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग त्याचा 17 क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी त्यावर ज्ञानेश्वरी अध्याय 7व्यामध्ये केलेलं 111 क्रमांकाच्या ओवीचं निरूपण याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषां नित्य अभियुक्तानां तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशेष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ अहं सच मम प्रियः. अर्थात आर्तो जिज्ञासू आणि अर्थार्थी आणि ज्ञानी या चौघांमध्ये पूर्ण ज्ञानाची प्राप्ती कोणाला असेल तर ते ज्ञानाला आहे. आणि नित्य भगवत भक्तीमध्ये असा ज्ञानी युक्त असतो. ज्याला परम सत्याचं ज्ञान आहे, जो भगवंताला सर्वार्थानं जाणतो आणि सर्वासर्वे म्हणून जाणतो त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. ज्ञानाची व्याख्या करताना माऊली सांगतात की हे समस्त श्री वासुदेवो जे जे दृष्टीला दिसत आहे अर्जुना त्या संपूर्णमध्ये मी स्थित आहे. नवे नवे हे सगळे माझेच रूप आहे. अशा सहज भावनेनं जो प्रत्येक वस्तूकडे प्रत्येक जीवाकडे पाहतो अर्जुना तो ज्ञानी आहे. कारण त्याला हे परमसत्य उलगडलेलं असतं की या सगळ्यांचा निर्माता मीच आहे, हे सगळे माझ्या आधिपत्याखाली कार्य करतात, यांच्या ठिकाणी असलेलं बळ बलाम बलवताम चाहम, यांच्या ठिकाणी असलेलं बळ म्हणजे मी प्रदान केलेलीच एक शक्ती आहे, याशिवाय दुसरं काही नाही. हे ज्ञानी पूर्णपणे जाणतात आणि हे जाणल्यामुळं त्यांना स्वचं अस्तित्व काय आहे याचीही कल्पना आलेली असते. स्वस्वरूपाची जाण होऊन असे ज्ञानी सर्व भौतिक इच्छातून मुक्त झालेले असतात. कारण भौतिक सुख हे क्षणभंगूर आहे, अल्पकालीन आहे. खरं तर ते सुख नाही, सुखाचा फक्त तो आभास आहे, याची पूर्वकल्पना ज्ञानाच्या ठिकाणी आलेली असते. म्हणून भगवंत म्हणतात की तेषाम नित्यज्ञानी, तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तीर विशिष्यते. भक्तीशिवाय त्यांना दुसरा कुठला विषयच राहिलेला नसतो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, अशी अवस्था त्यांची झालेली असते. आणि मग त्यामुळे होतं काय, अशी स्थिती सर्व भावे ते भगवंताच्या ठिकाणी शरण गेल्यानंतर घडतं काय, तर निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडो नेदी, कुठल्याच प्रकारची त्याला कमतरता जाणवू देत नाही. पुन्हा त्यांना फक्त मनामध्ये इच्छा व्यक्त करावी, त्याची पूर्तता करण्याकरता हा परमात्मा कमरेवर हात ठेवून उभाच आहे महाराज. फक्त हाक मारल्याला उशीर आहे, परंतु ती हाक ही अनन्य भक्ताची असावी लागते. जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे मीही त्यासी, ये यथा माम प्रपद्यन्ते स्थान तथैव भजाम्यहम. सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी शरण गेलं, आत्मौपेन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः. असे योगेची अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो ज्ञानी खरं तर माझ्यापेक्षा वेगळा राहतच नाही, भगवंत म्हणतात. तेषाम ज्ञानी नियुक्त एक भक्तिर्विशेष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थ. तो मला इतका प्रिय आहे अर्जुना की काय सांगू, भगवंत म्हणतात मला सांगता येणार नाही, इतका अतीव प्रिय आहे तो मला. प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थ अहम सच मम प्रियः. तो मला खूप आवडतो आणि मीही त्याला तितकाच आवडतो. देवान भावयतान देवा ते देवा भावयंत्या परस्परम भावयंतः श्रेया परमवाप्सत. बस दोन्ही ठिकाणी सारखा भाव उत्पन्न होतो. भक्ताला भगवंताशिवाय दुसरं काही दिसत नाही आणि भगवंताला तर भक्ताशिवाय दुसरं काही दिसतच नाही महाराज. ऐसा स्वभाव उचित याचा.
हा त्याचा मूळ स्वभाव आहे. म्हणून स्वस्वरूपाची जाण व्हावी, भगवंताची जाण व्हावी, भगवंत स्वरूप कळावं, भगवंताची व्याप्ती, भगवंताचं स्वामित्व हे एकदा मान्य केलं की तो ज्ञानी आहे असं समजायला हरकत नाही. असा ज्ञानी भगवंत म्हणतात या चारमध्ये तेषाम ज्ञानी नित्ययुक्त. अर्थ जिज्ञासू आणि अर्थार्थी हे अपेक्षेनं येतात, माझ्या ठिकाणी काहीतरी प्राप्तीसाठी येतात, परंतु ज्ञानी हा जो आहे हा मला काहीच मागत नाही, कारण त्याला माहिती आहे न सांगता तुम्हा कळो येते नारायणा, मागण्याची आवश्यकताच पडत नाही. जे जे काही आपल्याला अपेक्षित आहे किंवा अपेक्षित म्हणण्यापेक्षा जे जे काही आपल्याला जगण्याकरता गरजेचं आहे ती संपूर्ण व्यवस्था भगवंत करत असतो. अध्यात्माचा गाडा तर चालवतोच हो, अध्यात्मामध्ये त्या अशा ज्ञानी माणसाला भगवंत उन्नत करतोच करतो, परंतु त्याचा प्रपंचाचा सुद्धा गाडा चालवतो. आपण मागे चिंतन केलं तुकोबारायांच्या अभंगाचं की उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. 56 भोग दुर्योधनाचे सोडून दासी पुत्रकन्या विदुराच्या बक्षी. त्याला भाव शुद्ध हवा बस. सर्व भावे जेव्हा त्याच्या ठिकाणी अनन्य भावानं भक्त लीन होतो, समजायचं तो ज्ञानी आहे. आणि असा ज्ञानी भगवंत म्हणतात मला आवडतो. प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थ अहम सच मम प्रियः. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अध्याय 7 ओवी क्रमांक 111 मध्ये म्हणतात की मग चौथियाच्या ठाई काहीही करणे नाही, म्हणून भक्तू एक उपाही ज्ञानिया जो. कारण त्याला माहिती असतं की आपण सर्व भावे भगवंताचे होऊन राहिलो. सोपान वृत्तीमध्ये येतो की आता तुला सोपवलंय देवा, काय करायचं ते आता तू बघ. महाभारतातला कुरुक्षेत्रातला तो प्रसंग आहे ना, भीष्म महाराजांनी प्रतिज्ञा केली, कारण दुर्योधन आदवा तद्वा बोलायला लागला. पितामह कौरवांचे सेनापती होते आणि तुम्ही मनात आणल्यानंतर हे युद्ध चुटकीसारखं संपवू शकता, परंतु तुम्हाला हे युद्ध जिंकायचंच नाही आहे, तुम्हाला विजय पांडवांचा हवा आहे. इतकं आरोप लावून जेव्हा दुर्योधन पितामह भीष्मांना बोलायला लागला, त्यावेळेस पितामहांनी रागात प्रतिज्ञा केली महाराज ही भीष्माची तिसरी प्रतिज्ञा होती. पहिली प्रतिज्ञा काय, की मी सिंहासनावर बसणार नाही, जो कोणी बसेल त्याचे गुण अवगुण न पाहता त्याच्या सेवेमध्ये मी सदैव राहील. आपल्या सावत्राईला दिलेलं वचन होतं, ती प्रतिज्ञा होती. दुसरं, भगवंताने जेव्हा सांगितलं की मी शस्त्र हात घेणार नाही, त्यावेळेस <laughs> भीष्म महाराज म्हणले तुला शस्त्र हाताला घ्यायला लावल्याशिवाय राहणार नाही. ही भीष्म दुसरी प्रतिज्ञा. आणि ही तिसरी प्रतिज्ञा आहे की उद्या सूर्यास्ताच्या आत पृथ्वी निष्पांडव झालेली असेल किंवा मग मी नसेल. आणि ही वार्ता जेव्हा पांडवांच्या गटामध्ये गेली त्यावेळेस भगवंताने लगेच पांडवांना एकत्र केलं. अर्जुन मात्र झोपलेला होता. शेवटी राहुलं गेलं नाही, भगवंत गेलं. म्हटले अर्जुना अरे उठ. डोळे चोडीत अर्जुन म्हणतो काय झालं केशवा? अरे म्हटले तू प्रतिज्ञा नाही ऐकली का भीष्म महाराजांनी? म्हणलं ऐकली ना. मग तरी तू झोपतो? म्हणलं तू जागा आहे, मला झोप येणारच ना. तू जागा असताना मी चिंता कशाची करू? तू जागा आहे ना, माझ्याकरता तेवढं पुरेसं आहे. अर्जुन म्हणतो. हा विश्वास भगवंताच्या ठिकाणी भक्ताचा असायला पाहिजे महाराज, की भगवंत माझ्या पाठीशी आहे, मला चिंता करण्याचं काही कारण नाही. आणि भगवंतानं ते अभिवचन दिलेलंच आहे की योगक्षेमम वहाम्यहम, मी त्याला प्राप्तीही करून देतो आणि दिलेलं टिकवून सुद्धा ठेवतो. भगवंत म्हणतात. फक्त तो कसा पाहिजे, अनन्य चिंतयंतो माम ये जना पर्युपासते, मग तेषाम नित्य अभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम भगवंत म्हणतात. म्हणून असा भक्त भगवंत म्हणतात मला माझा आवडता असतो. मग चौथियाच्या ठाई काहीही करणे नाही, त्याला काहीच करायची गरज पडत नाही, कारण त्याचं सर्व मीच करतो. म्हणून भक्तू एक उपाही ज्ञानी आजो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.